सोमवती अमावास्या इच्छा आहे, पण व्रत शक्य नाही? पाच मिनिटात शिव मानस पूजा करा, पुण्य मिळवा. आजच्या धकाधकीच्या आणि बिझी शेड्यूलमुळे अनेकांना इच्छा असूनही शिवपूजन करणे शक्य होत नाही. अशावेळेस मानस पूजा हा मार्ग सर्वोत्तम पर्याय ठरतो. जाणून घ्या सविस्तर. अमावास्या तिथी सोमवारी सुरू होत असल्यामुळे या अमावास्येला सोमवती अमावास्या असे म्हटले जाते. सोमवती अमावास्येला महादेव शिवशंकराची उपासना करणे लाभदायक असते, अशी मान्यता आहे. धर्मशास्त्रात सोमवती अमावास्येचे महत्त्व सांगण्यात विशेषत्वाने विशद करण्यात आले आहे. इच्छा असूनही शिवपूजन, व्रताचरण करणे शक्य नसेल तर चिंता करू नका. पाच मिनिटात होणारी शिवमानस पूजा करा. या दिवशी काही जण विशेष व्रत करतात. या दिवशी सुवासिनी महिला आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी विशेष प्रार्थना, व्रत करतात. सोमवती अमावास्येच्या दिवशी पिंपळाच्या झाडाची पूजा केली जाते. सोमवार हा महादेव शिवशंकराच्या पूजनासाठी विशेष मानला जातो. सोमवती अमावास्येला शंकराचे नामस्मरण, पूजन, भजन करण्याने विशेष पुण्य प्राप्त होते, असे मानले जाते. असे मानले जाते की या दिवशी योग्य प्रकारे पूजा केल्याने सुख, शांती आणि समृद्धी मिळते. या दिवशी वृद्धी योग जुळून येत असल्याचे सांगितले जात आहे. आजच्या धकाधकीच्या आणि बिझी शेड्यूलमुळे अनेकांना मनात असले तरी शिवपूजन, व्रत करता येत नाही. अनेक व्यवधानांमुळे ते शक्य होतेच असे नाही. धावपळीच्या जीवनात परमार्थ, पूजापाठ करायला अनेकांना वेळ मिळत नाही. अशा वेळेस मानसपूजा हा मार्ग सर्वोत्तम पर्याय आहे. मानसपूजा कशी करावी? आपण जेव्हा मूर्तीची पूजा करतो तेव्हा षोडोपचारे पूजा करतो, म्हणजे आसन, अर्घ्य, पुष्प, गंध, धूप, दीप असे सोळा उपचार पूजा करताना वापरतो. मानसपूजेत खऱ्या वस्तू न वापरता प्रतीके वापरली जातात. आदी शंकराचार्य यांचे शिव मानस पूजा स्तोत्र प्रसिद्ध आहे. त्यात भगवान शंकराची मानसपूजा केली आहे. शिव मानस पूजा स्तोत्र. रत्नै कल्पितमासन हेम जलै स्नानच दिव्यांबरनाना रत्न विभूषित मृगमदामोदांकित चंदन जाती चंपक बिल्वपत्र रचित पुष्पच धूप तथा दीपदेव दयानिधे पशुपते हृत कल्पित गृह्यताम. सौवर्णे नवरत्न खंड रचिते पात्रे घृत पायस भक्ष्य पंच विध पयो दधी युतरंभाफलपानक शाकानामयुत जल रुचिकर कर्पूर खंडोज्ज्वल तांबूल मनसा मया विरचित भक्त्या प्रभो स्वीकुरु. छत्रचामरयो युगव्यजनक चादर्शक निर्मल वीणा भेरी मृदंग काहलकला गीतच नृत्य तथा साष्ट अंग प्रांती स्तुती बहुविधा एतत्समस्तमया संकल्पेन समर्पित तव विभो पूजा गृहाण प्रभो आत्मात्व गिरिजा मती सहचरा प्राणा शरीर गृह पूजा ते विषयोपभोग रचना निद्रा समाधी स्थिती संचार पदयो प्रदक्षिणविधी स्तोत्रानि सर्वागिरो यद्यत्कर्म करोमि तत्तदखिल शंभो तवाराधन कर चरण कृतवाक्कायज कर्मज वा श्रवण नयनज वा मानसवापराध विहितमविहित वा सर्वमेतत क्षमस्व. जय जय करुणाब्धे श्री महादेव शंभो. संस्कृतमध्ये म्हणणे शक्य नाही, मराठीत शिव मानस पूजा म्हणा. श्रीशंकर शिवप्रभो बसावे रत्नखचित मानससिंहासनी मनोमनी स्नानार्थ आणले हिमगिरीचे सुखशीतल पाणी दिव्य वस्त्र मग वेढून घ्यावे संध्यारंगासम झळझळते कस्तुरी चंदन तुला लावतो सुगंधात त्या विश्वनाहते पापनाशनी धूप जाळूनी राशी रचली बिल्वदलांची किती सुंदर अर्धोन्मिलित फुले जाईची अन चाफ्याची स्वामीमंगलदीप लावतो दीपोत्सव होऊ दे अंतरी नमन नमन तुझ पार्वतीपते मानसपूजा ही स्वीकारी सुवर्णपात्र हे मनी कल्पिले रत्नांची त्यावरती दाटी दह्या दुधातील पंच पाककृती खीर तूप सारे तुझसाठी रसाळ भाज्या मधुर पाणी गोड फळे स्वामी सेवावी भोजनोत्तरी विडा कर्पुरी भक्षुनिया मुखशुद्धी व्हावी मानसीच्या विश्रामगृही प्रभू आता तव होऊ दे आगमन मस्तकी धरतो छात सुलक्षण चवरीने तुझ वारा घालीन स्फटिकासम चौफेर आरसे तुझे रूप हृदयाशी धरतीस्वर वीणेचे ताल मृदंगी गीतनृत्य भुवनातून भरती पुन पुन तुझ नमितो येथे स्तवनांनी लववितो वैखरी नमन नमन तुझ पार्वतीपते मानसपूजा ही स्वीकारी. तू आत्मा मम बुद्धिरूपाने देवी उमा अंतरी विराजे प्राण तुझे सहचर शिवनाथा शरीर घर हे तुझे साजे विषय भोग मी घेतो जे जे तुझी शंकरा पूजा ती ती निद्रा जी भरते नयनांतून सहज सुखाची समाधी स्थिती पायांना जी घडे भ्रमंती तुझी कृपाळा ती प्रदक्षिणा वाचेला स्फुरते जी भाषा तुझे स्तवन हे हे दयाघनाया देहातून या मनामध्ये तुझीच लीला तुझीच सत्ता. मी जे कर्म करावे ते ते तव आराधन हो प्रभुनाथा या हातांनी या चरणांनी या वाणीने या कर्णांनी या कायेने अनुचित कर्मे जी आचरिली पूर्ण जीवनी हे करुणाकर महादेव हे अपराधांना प्रभू क्षमा करीन मन नमन तुझ पार्वतीपते मानसपूजा ही स्वीकारी.